नमस्कार मंडळी, मी harshali, harshali ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उपवासाचे भजे बनवूया. तर इथं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा घेतला आहे. त्याला आपण मिक्सरमधून काढून घ्यायचे, बारीक पावडर करून घ्यायचं आहे आपल्याला. आता एक आता एक बटाटा घ्यायचा आहे आपल्याला. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते बटाट्याचे बारीक तुकडे करून टाकायचे आहे, बारीक चिरून घ्यायचं आहे त्याला. आता इथे दोन हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्हाला जसं तिखट आवडेल तसं तुम्ही मिरच्या घ्या. इथं मी तीन हिरव्या मिरच्या घेतल्या. आता त्याच्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर इथं त्याची पेस्ट करून झाली आहे. आता आपण ते जो साबुदाणा काढला होता ना मिक्सरमधून, त्याच्यामध्ये हे पेस्ट टाकून घ्यायची आहे. आणखी थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, आणखी मिक्स करून घ्यायचं इथं आपल्याला हे पूर्ण मिक्स करून झालं की त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चम्मच मीठ टाकायचं आहे. इथं वाटत असणार गिल्लं झालं म्हणून, पण हे याच्यात पाणी नाही जास्त झालं. एक चम्मच मीठ टाकून घेतलं. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे याला. नंतर दहा मिनटं ठेवून घ्यायचं आहे.
कायचा वडा? उपवासाचे भजे.
दहा मिनिटानंतर आपण इथं तेल गरम करायला ठेवलं आहे. आता याचे आपण भजे बनवून घेऊया. तेल गरम झालं इथे छोटे छोटे भजे टाकून घ्यायचे आहे. छान असे गोल्डन होऊ द्यायचे आपल्याला, खूप छान लागतात हे भजे. तुम्ही घरी नक्की करून पहा. जर तुम्ही साबुदाणा भिजू टाकायचं विसरले असाल तर झटपट असे लवकर होणारे साबुदाण्याचे भजे इथं बनवून तयार आहे. या तुम्ही पण खायला, खूप छान लागतात.
असं दाखव, उभा करून दाखव.
कसं काही चाललं.
ए कासो, अरे उ- इकडे तर दाखव वर करून. असा उचल तसे किती होत. मस्त आहे.
आलं एवढ्या लवकर आणली धागे.
वा लक्षात नाही.
घ्या भजी खा.
काय करता लागेल ना.
याले बांधून देतो ना.
पडदा सोड पडदा, मच्छर येतात घरात.
कसे झाले सगळे सांग.
बेस्ट.
छान झाले. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू नंतर बघ.
आणि भजे खा.
<laughs>